M K न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नगरमधील सामाजिक कार्यकर्ते स्वर्गवासी दिगंबर महाराज ढवण यांची जयंती अहिल्यादेवी विचारमंच स्वर्गवासी लोकनेते दिगंबर महाराज ढवण मित्रमंडळ यांच्या वतीने विविध कार्यक्रमांनी संपन्न झाली. सकाळी मांजरसुंबा येथील श्री क्षेत्र गोरक्षनाथ गड गोशाळा येथे चारा वाटप व गोरक्षनाथ मंदिर येथे प्रसाद वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी नगरसेविका शारदाताई ढवण, विशाल नाकाडे, पैलवान वैभव लांडगे, सचिन शिंदे, निलेश सत्रे, शरद ढलपे, राहुल मोरे, पंकज बाहिते, जालिंदर खेडकर, बाळासाहेब खाकाळ, पोपट पोळ, चंद्रकांत फणसे, संदीप तागड, सुनील ढवण, संतोष उर्फ बंटी गर्जे, गणेश मोरे, सर्व ढवण परिवार यांच्यासह गोरक्षनाथ देवस्थानचे विश्वस्त, अहिल्यादेवी विचारमंच लोकनेते दिगंबर महाराज ढवण मित्रमंडळाचे कार्यकर्ते, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गवासी दिगंबर ढवण हे पूर्ण नगर शहराला परिचित होते. चोवीस तास उपलब्ध असणारा कार्यकर्ता, नगरसेवक म्हणून त्यांनी ओळख होती. तपोवन रोड परिसरात त्यांनी अनेक विकास मार्गे कामी लावली. त्यासाठी त्यांनी अनेक आंदोलनही केली होती. कार्यक्रमात त्यांच्या जन्मदिनानिमित्त यावेळेस अनेकांनी आपल्या आठवणी सांगितल्या. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रथम ढवण महाराजांचे प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर गोरक्षनाथाची आरती व महाप्रसाद संपन्न झाला. यावेळी गोशाळेतील गायांना चाराही देण्यात आला. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
ढवणवस्तीयांसाठी एक वटवृक्ष होतं. आपल्या सर्वांना माहिती आहे की वृक्ष खाली गेल्यानंतर एखाद्या व्यक्तीला वसावा मिळतो, सावली मिळते. त्याच वृक्षाला जर आपण दगड मारला तर ते वृक्ष फळ देतं, कुऱ्हाड मारली तर लाकूड देतं आणि लाकूड जर आपण जाळलं तर राख येतं. म्हणजे निसर्गामध्ये जेवढ्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या आपल्याला काही ना काही देत राहतात. तोच गुणधर्म आमच्या महाराजांमध्ये होता. महाराजांच्या सहवासामध्ये किंवा महाराजांकडे जर मदतीची हात घेऊन जर कोणी आलं तर कोणीही मोकळ्या हात घेऊन कोणी जात नव्हतं. महाराज त्यांच्या पद्धतीने मदत करायचे. त्यांनी कधी तुझा भाव केला नाही की हा बाहेर राज्यातला आहे, का आपल्या वस्तीतला आहे, का आपल्या वार्डातला आहे, का आपल्या मतदार आहे, असं कधीही पाहिलं नाही. योग्य गोष्टीला न्याय दिला. आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांची साथ या ढवण कुटुंबियाला पुढे जाण्यासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. अशी साथ आपण सर्वांनी कायम ठेवावी. या ठिकाणी मी आपल्या सर आपण सर्वजण या ठिकाणी या जयंतीच्या औचित्य साधून या ठिकाणी उपस्थित राहिला. पुन्हा एकदा ढवण परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि जो काही छोटासा प्रसाद वाटप आहे सर्वांनी प्रसाद घ्यावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नाही. पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाऊ वैसा. महाराज माझ्या बरोबर आले, मला वाटायचं याला माझे महाराज एवढी मैत्रीच कोणाची नाही, किंवा मामा बरोबर गेले किंवा कोणाबरोबर जरी गेले, म्हणजे सांगायचा अर्थ कुठल्याही मित्राबरोबर कधी तुझा भाव केला नाही, आपुलकी ठेवली आणि प्रेम ठेवलंय. म्हणजे याचाच परिणाम असा आहे की आपल्याला ती आठवण आजही विसरू शकत नाही. त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी दिलेलं प्रेम हे असंच आपल्या हृदयात आजही ठासून भरलेलं आहे. म्हणून आपण एकत्र या ठिकाणी आलेलो आहोत. आणि मला असं वाटतं की ढवण हे
कार्याचा लावला लळा म्हणून हा जयंतीचा सोहळा रंगला. अशा पद्धतीने त्यांनी जनमानसामध्ये आपलं नाव या ठिकाणी हृदयामध्ये कोरलं. ते जाऊन बरेच वर्ष झाले तरी सुद्धा काल मला बरेच जण दिवसभरामध्ये ओळख करून देताना हा ते महाराजाबरोबर राहायचे असे त्यांचं म्हणजे चौकात म्हणा, माऊली संकुलामध्ये, म्हणजे सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो, म्हणजे अशा माणसाचा सहवास, सहवासाने आपण प्रकाश झोतात येतो. आता चाले ना, परंतु आपण त्यांच्या कार्याचा आता प्रेरणा घेणे, छत्रपती शिवाजी महाराज म्हणा, इतिहासातले अनेक मान्यवर आपण पाहिलं नाही पण त्यांच्या कार्याच्या रूपाने ते आज जिवंत आहेत. तसं महाराजांचा तर आपल्याला सहवास लाभलेला आहे सगळ्यांना, आणि कार्याच्या रूपाने त्यांचं संपूर्ण कुटुंब आपल्याला एक दिशा देते. नाही तर मामा आमच्या ढवणच पुढे एवढं शांत बसणं सोपं नाही, परंतु महाराजांची प्रेरणा आहे, हे संस्कार आहे. आणि म्हणून तुम्ही खालपासून पाहिलं असेल, चारा ज्यावेळेस आम्ही वाटप होतो अगदी शिस्तीने सगळ्या गोष्टी, हे महाराजांचे संस्कार आहे. म्हणून त्यांनी आपल्याला संस्कार दिले, प्रेरणा दिली आणि त्यांच्या रूपाने संपूर्ण कुटुंब हे ढवण कुटुंब या ठिकाणी चाललेलं आहे. आणि आपली पूर्ण ढवण वस्ती नव्हे तर भिस्तबाग परिसराला एक दिशा देण्याचं काम हे करत आहे. आणि त्यामुळं हा जयंतीचा सोहळा हा नेहमी चालू राहील आणि त्यांच्यापासून आपण भरपूर प्रेरणा घेऊ. मित्रांनो, आठवणी सांगितलं तर भरपूर आहेत, परंतु नुसतं बोलून भाषण करून उपयोग नाही. की त्यांच्या कार्याचा आपण या ठिकाणी इथून पुढे कायम वसा घ्यावा. आणि महाराज आपल्या हृदयामध्ये तर आहेतच, परंतु त्यांच्याही त्यांना कसं वाटेल आपण एखादी काही गोष्ट केली तर हे सुद्धा आपल्या तरुण मित्रांनी लक्षात दिलं पाहिजे. आता अंकलमध्ये सुद्धा जवळजवळ आता आम्ही पाहतो, खेडकर सर आम्ही चर्चा करीत असतो, अंकल बरोबर आता सहवास वाढ.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.